नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रकाश चव्हाण आपलं हार्दिक स्वागत करतो. आपण आतापर्यंत ऑफिस वर्ड फाईल ओपन करणे, त्याच्यात काही विशेष माहिती टाईप करणे, त्यांचे फॉन्ट जो सब मेनू बार आहे त्या फॉन्ट सब मेनू बारमध्ये कोणकोणत्या गोष्टी येतात ते पाहिलेलं आहे. नंतर आपण पुढचा भाग म्हणजे पॅरेग्राफ जो सब मेनू बार आहे त्याच्यात काय काय गोष्टी ते पाहिलेलं आहे. आज आपण मायक्रोसॉफ्ट ऑफिस वर्डमधला पुढची काही भाग आहे तो पाहणार आहोत. हे बघा, मी ऑफिस वर्ड फाईल ओपन केलेली आहे. ब्लँक डॉक्युमेंट मी घेतो. याच्यात आता आपण इन्सर्ट टॅबकडे पाहूया. ही इन्सर्ट टॅब आहे. याच्यात आपल्याला सब मेनू जे दिसत आहेत हे पेज कव्हरविषयी इथं तुम्हाला इथं दिलेलं आहे. इथं पेज कव्हर तुम्हाला वेगवेगळे पेज कव्हर, तुम्हाला जर इथं पुस्तक वगैरे टाईप करायचं असेल, काही डॉक्युमेंट्स टाईप करायचे असेल, पुस्तकारूपात द्यायचे असतील तर तुम्हाला छान असं पेज कव्हरची गरज असते. ते पेज कव्हर तुम्हाला इथं दाखवण्यात आलेले आहे. नंतर तुम्हाला ब्लँक पेज इथं ॲड करता येतात. बघा, दुसरं पेज मी ॲड केलं लगेच. आपण त्याला बॅक जाऊया. 2 नंबरला आहे टेबल. हे बघा, टेबलला जर तुम्ही क्लिक केलं तर टेबल तुम्ही इथं किती रोज आणि किती कॉलम पाहिजे ते इथं सिलेक्ट करून तुमचा टेबल इथं घेऊ शकता. इथं एकूण 10 कॉलम्स आहेत आणि 8 रोज आहेत. जर तुम्हाला याच्यापेक्षा जास्त कॉलम आणि रोज ॲड करायचे असतील तर आपल्याला या ठिकाणी इन्सर्ट टेबलमध्ये जाऊन इथं तुम्हाला इन्सर्ट टेबलची साईज तुम्हाला दिली जाते. नंबर ऑफ कॉलम्स विचारलेले आहेत. समजा इथं मला 15 कॉलम पाहिजे आहेत, 15 कॉलम्स पाहिजे आहेत आणि 20 रोज पाहिजे आहेत. असं मी 20 रोज अशी कमांड दिली आणि फिक्स कॉलम विथ जे आहे ते मी ऑटो ठेवलं. त्यानंतर ऑटो फिट टू जे कॉन्टेंट मी त्याच्यात टाकणार आहे ते ठेवलेलं आहे आणि त्याला ओके केलं आहे. बघा, मी ज्या 15 कॉलम्स आणि 20 ज्या रोज आहेत त्या सिलेक्ट केल्या होत्या, तेवढा टेबल माझा इथं तयार झालेला आहे. हा टेबल तयार झाल्यानंतर इथं तुम्हाला पाहिजे त्या गोष्टी आपण टाईप करू शकतो. समजा मी या ठिकाणी क का की की अशा पद्धतीने एका याच्यात मी टाईप केलेलं आहे. आता हे एका याच्यात झालं. आता याला जर पुढच्या याच्यात तुम्हाला पाठवायचं असेल तर काय करावं लागतं, मी जर टाईप करतोय, इंटर मारतोय, त्याच खात्यात आहे. तुम्हाला कर्सर न दाबता पुढे जायचं असेल तर समजा क लिहिला, एंटर दाबला आणि कीबोर्डवरती टॅब नावाचं एक बटन असतं, त्याच्यामध्ये एक लेफ्टकडे ॲरो असतो, एक राईटकडे ॲरो असतो. तर त्याला आपण क्लिक केलं तर दुसऱ्या खात्यात ते अक्षर आपल्याला लिहायला आपला जो कर्सर तो आपोआप जात असतो. आपण या पद्धतीने इथं याचं लेखन करू शकतो आणि लेखन केल्यानंतर आपल्याला हा जो टेबल आहे याला फॉर्मॅटिंगसुद्धा करता येते. ती कशी करता येते बघा, या ठिकाणी हा जो टेबल आहे ह्या टेबलला आपण वेगवेगळ्या पद्धतीने फॉर्मॅट करता येतो. मग या पद्धतीने जर आपण टेबलला फॉर्मॅट केला तर त्याची जी हेडलाईन आहे ते डार्क झालेली आहे, एका आड एक ओळ त्याची आपण कलर बदलू शकतो. हे बघा, वेगवेगळे कलर आपण इथून बदलू शकतो आणि सहज तुम्हाला जो कलर चांगला आवडत असेल तो कलर आपण इथून घेऊ शकतो. ओके, नंतर जे मॉडिफाईड टेबल स्टाईल आहे ती टेबल स्टाईल आपण आणखी चांगली करू शकतो. या ठिकाणी तुम्हाला त्या टेबलचं जे नाव आहे ते नाव इथं टाकता येतं. त्याच्यानंतर जो टेबल आहे त्या टेबलमध्ये आपण जे फॉर्मॅट करणार आहोत ते पूर्ण टेबलला पाहिजे की विशिष्ट रोजला पाहिजे हे इथं आपल्याला करता येतं. बघा, हेडर रोला करता येतं, टोटल रोजला करता येतं, फर्स्ट कॉलमला करता येतं, लास्ट कॉलम म्हणजे तुम्हाला ऑल ब्रँडेड रोज आहेत, इवन रोज आहेत, ऑल कॉलम्स आहेत, या पद्धतीने तुम्हाला ते फॉर्मॅटिंग करता येते रंग कलरचे वेगळे. ओके, आपण होल टेबल देऊया. नंतर ही जी विड्थ आहे तुमची रेषा आहे टेबलाची बॉर्डर ती तुम्ही बदलू शकता इथं या पद्धतीने. त्यानंतर इथं जो कलर आहे तो कलरसुद्धा तुम्ही त्याला घेऊ शकता. आणि जो बॉर्डर आहे तुमची जर फक्त तुम्हाला बाहेरचाच भाग तुम्हाला पाहिजे तर या पद्धतीने घेऊ शकता. आणि तुम्हाला जर त्याला कलर द्यायचा असेल तर तुम्ही तो कलरसुद्धा देऊ शकता. आणि त्याला आपण असं ओपन केलं, हे बघा बदल झाला. या पद्धतीने तुम्हाला टेबल फॉर्मॅटिंग या ठिकाणी करता येत असतं. आता तुम्हाला काहीच नको आहे तर इथं क्लिअर बटनावरती क्लिक केलं तर तुमचा टेबल इथं क्लिअर होत असतो. म्हणजे टेबल क्लिअर झालेलं नाही, बघा इथं हा बाण दिसतोय म्हणजे टेबल आहे, फक्त त्याचे ज्या रो आहेत त्या रो क्लिअर झालेल्या आहेत. जर तुम्हाला हा टेबल पुन्हा पूर्ण करायचा असेल तर तुम्ही त्याला या ठिकाणी जाऊन या पद्धतीने तुम्ही तो परत मिळवू शकता. ही असा टेबल आपल्याला वर्ड फाईलमध्ये ॲड करून त्या टेबलमध्ये तुम्हाला फॉर्मॅटिंग करता येतं. त्याच्यानंतर जे टेबलाची जी जाळी आहे ती बदलवता येते, म्हणजे या ज्या रेषा आहेत रेषांची जाळी तुम्हाला बदलवता येते. नंतर तुम्हाला इथं काही पेंट करता येतो. हा पेंट पेन आहे, या पेंट पेनने मला फक्त या चारच ओळींना मला हा जो बॉक्स आहे हा एकच बॉक्स मला हायलाईट करायचा आहे, हा एक बॉक्स मला हायलाईट करायचा आहे. तर टेबल तयार झाल्यानंतर तुम्हाला या पेनने तुम्ही तो जो ज्या ज्या रोज किंवा ज्या ज्या लाईन्स तुम्हाला हायलाईट करायच्या आहेत त्या लाईन्स तुम्ही या ठिकाणी हायलाईट्स करू शकता आणि तुम्ही वाचणाऱ्यांचं लक्ष त्या बॉक्सकडे केंद्रित करू शकता. हे तुम्हाला नको आहे तरी तर बघा इथं अंडू बॉर्डर्स अँड जे शेडिंग आहे ती तुम्ही परत करू शकता. हे बघा, इथं अंडू अंडू तुम्ही जेवढ्या कृती केलीत तेवढ्या तुम्ही अंडू केलं तर ते सगळं आपण जे काम केलं आहे ते मागं जात असतं. समजा तुम्हाला परत तेच काम हवं आहे तर रिडू म्हणून बटन आहे, त्याला रिडूला क्लिक केलं तर तुम्ही पुन्हा जे काम तुम्ही अंडू म्हणून डिलीट केलं होतं ते तुम्हाला पुन्हा परत आणता येतं. या पद्धतीने याचा इथं वापर होत असतो. नंतर हे जे बॉर्डर्स आहेत, बॉर्डर्स तुम्हाला कशा पद्धतीचे पाहिजे ते तुम्ही इथं आता ऑल बॉर्डर्स केलं आहे तर आपल्याला ऑल बॉर्डर्स इथं करता येतात. नंतर हे जे बॉर्डर स्टाईल्स आहे, हे बॉर्डर जे स्टाईल आहे ते तुम्हाला बदलवता येतं. समजा मी सिंगल लाईन करायला बॉर्डर, तर हा जो टेबल आहे हा पूर्ण सिंगल लाईन झालेला आहे. हे बघा, आता ही स्टाईल मला बदलायची आहे टेबलची आणि मी हा पूर्ण टेबल सिलेक्ट केला आणि या ठिकाणी जी स्टाईल आहे ती स्टाईल मी बदलवतोय. अशा पद्धतीने तुम्ही अंडू अंडू करून ज्या ज्या तुम्ही फॉर्मॅटिंग तुम्हाला चेंज करायचे आहेत त्या तुम्ही टेबलच्या याच्यात चेंज करू शकता. नंतर हा जो लेआउट आहे, टेबलमध्ये लेआउट कॉलम आहे. समजा तुम्हाला काही रोज डिलीट करायचे आहेत, म्हणजे आता हे बघा हे कॉलम्स आहेत, मी 15 कॉलम्स माझ्याकडे झालेले आहेत, तर मला हे जे 3 कॉलम्स आहेत, हे पहिले 2 कॉलम्स हे मला डिलीट करायचे आहेत. तर इथं डिलीट बटनावरती क्लिक केलं तर कॉलम म्हणजे पूर्ण उभ्या रेषा आपल्याला दोन्ही डिलीट होणार आहेत. तसंच मला हे जे रोज आहेत ते रोज सुद्धा डिलीट करायचे आहेत या दोन मधल्या, तर त्या पण काय करायच्या आपण सिलेक्ट करून घ्यायच्या, डिलीट लेआउटमध्ये डिलीटमध्ये जायचं आणि हा जो डिलीट रोज आहे त्याला क्लिक केलं तर तुमच्या त्या दोन्ही रोज हा डिलीट होतात आपोआप. नंतर तुम्हाला फक्त काही विशिष्ट भागच तुम्हाला डिलीट करायचा आहे, तर इथं इरेझर नावाचा ऑप्शन आहे त्याला घ्यायचं आणि याच्या मधल्या तुम्हाला काही रोज डिलीट करायचे आहेत तर तुम्ही त्या डिलीट करू शकता. हे बघा, मी इथं तुम्हाला डिलीट करून दाखवतो. हे बघा, हा भाग डिलीट केला मी. असा मला जेवढा भाग डिलीट करायचा तेवढा मी सिलेक्ट केला आणि हे केलं तर तो लगेच डिलीट होतो, तेवढा बॉक्स आतमध्ये आपल्याला ते लिहिता येत असतं. त्याच्यानंतर हे आपल्याला रिडू करून घेऊ आपण.
ओके, हे सगळं जसं तसं घेऊ. आता मला इथं ही जी रो आहे इथं आणखी एक मला रो ॲड करायची आहे. तर इन्सर्ट म्हणून ऑप्शन्स आहे तिथं बघा, ही अभव म्हणजे वरती आपल्याला ॲड करता येते. बघा वरती ॲड करता येते. त्याच्याच खाली आपल्याला इन्सर्ट बिलो वरती क्लिक केलं तर खाली एक रो ॲड करता येते. नंतर इथं आपण इन्सर्ट लेफ्टला जर केलं तर आपल्याला लेफ्टला एक कॉलम ॲड करता येतो. इन्सर्ट राईट केलं तर राईटला एक कॉलम ॲड करता येतो. या पद्धतीने तुम्हाला टेबलमध्ये ज्या रो आहेत, कॉलम्स आहेत हे वाढवता पण येतात आणि कमीसुद्धा करता येतात. काही सेल असतात त्या तुम्हाला मर्ज करायच्या आहेत. समजा बघा या मला या एवढ्या सेल, या ज्या सेल्स आहेत एवढ्या ह्या मर्ज करायच्या आहेत. तर मी याच्यावर क्लिक केले तर त्या मर्ज झाल्या. बघा आपोआप खोडल्या गेल्या. म्हणजे तुम्हाला इरेजर घेऊन खोडायची गरज नाही. तुम्हाला पर्टिक्युलर काही सेल्स करायचे असतील तर ते तुम्ही करू शकता. नंतर इथं स्प्लिट सेल करायची आहे आपल्याला. हे बघा एवढ्या या सेल्स मी हे केल्या आणि स्प्लिट सेलवरती मी क्लिक केली तर आपल्याला ते विचारलं जातं की कोणते कॉलम आणि कोणते रोज तुम्हाला स्प्लिट करायचे आहे. त्याला एस केलं तर त्याच्यामध्ये आणखी तुम्हाला एक एक रेषा एक्स्ट्रा त्याच्यामध्ये टाकता येतात. बघा तुम्ही इथून सुद्धा ड्रॉ टेबल करून अशी एक रेष टाकू शकता. ओके, टाकू शकता, पण ती कमी जास्त होऊ शकते. पण ज्या स्प्लिट सेल्सचा वापर जर केला तर आपल्याला त्या अतिशय तंतोतंत करता येत. बघा मी तुम्हाला परत एकदा करून दाखवतो. हे बघा ह्या मी सिलेक्ट केल्या आणि स्प्लिट सेलला क्लिक केलं तर प्रत्येकामध्ये मध्यभागी बरोबर एक एक रेष ॲड होईल आणि सगळे जे कॉलम आहेत, जे बॉक्स आहेत ते सारख्या आकाराचे तयार होतील. आणि जे आपण हाताने तयार केलं होतं ते जे बॉक्स आहेत ते लहान मोठे होऊ शकतात, रेषा तिरप्या तारप्या होऊ शकतात. नंतर हा जो टेबल आहे तुम्हाला स्प्लिट करायचा आहे समजा, तर मी सिलेक्ट केलं आणि स्प्लिट टेबल केलं तर बघा मला टेबल दोन वेगवेगळे झाले. हे बघा ही रो मी सिलेक्ट केली आणि स्प्लिट टेबल केला. हे बघा हा टेबल हा वरती वेगळा झाला, हा दुसरा खाली वेगळा झाला. परत मला इथून या टेबलला आणखी त्याला वेगवेगळे करायचे आहेत. परत मी लेआउटला गेलो, स्प्लिट टेबलमध्ये क्लिक केले तर तो टेबल वेगळा झाला. आपण एकाच टेबलचे आवश्यक तेवढे तुकडे यामध्ये तयार करू शकत असतो. ह्या लेआउटचा वापर अतिशय छान पद्धतीने तुम्हाला तुमच्या टेबलमध्ये करता येतो. आता पुढचं जे आहे ते ऑटोफिल आहे.
नंतर आपले याची जी उंची आहे, हाईट आहे, ती तुम्ही वाढवू शकता पर्टिक्युलर रोजची, आणि त्याची विड्थ जी आहे ती कमीसुद्धा करू शकता आणि जास्तसुद्धा करू शकता. बघा मी ही कमी कमी करतोय आता. ओके, विड्थ म्हणजे त्याची जी रुंदी आहे ती, आणि ही तर क्लिक केलं तर अतिशय कमी कमी ती विड्थ त्यांची होत गेलेली आहे. नंतर तुम्ही याच्यामध्ये जे टाईप करणार आहात ते टाईप करत असताना आता मी हा टेबल पुन्हा एकदा डिलीट करून घेतो. ओके, नवीन टेबल आपण ॲड करूया पुन्हा. आणि टेबलचे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत, समजा मला 5 कॉलम आणि 6 रोज पाहिजे, असा हा टेबल मी तयार केलेला आहे. आता फॉर्मॅट टेबलमध्ये आपण काम करत होतो, लेआउटमध्ये आपण काम करत होतो. आता इथं मला नाव टाकायचे आहेत. हे मी काही जिल्ह्यांची नावं, काही गावांची नावं मी इथं टाकलेली आहेत. आता हे जे नावं आहेत हे मला मध्यभागी आणायचे आहेत. आपण जे अलाइनमेंट शिकलो होतो वर्डची, त्याचा वापर इथं करता येतो. बघा, ओके, मध्यभागी आणायचं तर मध्यभागी आपण करू शकतो. एका कोपऱ्यात पाहिजे असेल तर एका कोपऱ्यात आपण करू शकतो, खाली पाहिजे असेल तर खाली करू शकतो. म्हणजे आपण जे शब्द आहेत ते टेबलाच्या कोणत्या बाजूला पाहिजे, उजवीकडे पाहिजे का डावीकडे पाहिजे का मध्यभागी ते पाहिजे, हे आपण त्याच्यात ॲड करू शकतो. नंतर त्याची डायरेक्शन जी आहे ते आपण इथं बदलू शकतो. बघा, आता आडवं लिहिलं होतं, आता खालून वरती आडवं, परत वरून खाली, या पद्धतीचे आपण डायरेक्शन हे करू शकतो. नंतर हे जे सेल्स आहेत हे दोन सेल मला मर्ज करायचे आहेत, तर मी ते त्या सेल्सची जी मार्जिन आहे ती मार्जिन आपण इथं सोडू शकतो. या पद्धतीने तुम्हाला या टेबलमध्ये जो लेआउट आहे त्या लेआउटचा वापर कसा करायचा, त्याचं लेखन कसं करायचं हे आपण या भागात शिकलेलो आहोत. इन्सर्ट टॅबचे इतर ज्या गोष्टी आहेत ते म्हणजे हा जो सब मेनू बार आहे इलुस्ट्रेशन्स, हा आपण पुढच्या तासाला पाहणार आहोत.